मनमाड शहरात आरोग्य विभाग अलर्ट मोडवर उपजिल्हा रुग्णालयात सुरू करण्यात आला उष्माघात कक्ष नांदगाव तालुक्यात तापमानात मोठी वाढ झाली असून पारा चाळीस अंशापर्यंत गेल्यामुळे आरोग्य विभाग अलर्ट मोडवर येऊन नाशिकच्या मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आला आहे नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर उष्णता जाणवत असून सध्या तापमान चाळीस अंशापर्यंत गेले असून सुरक्षेचा उपाय म्हणून मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष तयार करण्यात आला असून या कक्षात उन्हापासून त्रास होणाऱ्या व्यक्तींना ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून ठेवण्यात आल्या आहे महत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडावे शक्यतो सकाळी अकरा वाजेच्या आतच आपले काम आटपून घरी किंवा सुरक्षित स्थळी थांबावे जास्तीत जास्त, जास्त पाणी प्यावे ताक लिंबू शरबत यासारखे थंड पेय प्यावे उष्णतेचा थोडा जरी त्रास जाणवला तर तात्काळ डॉक्टरांकडे जाऊन उपचार करून घ्यावे असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर सुशांत तुसे यांनी केले आहे आवाज न्यूज मराठी जो होतो आता या दोन वाढते टेम्परेचर हे जवळपास चाळीस पर्यंत आणि याच्यामध्ये लोकांना जो त्रास होतो त्याच्यासाठी आपण एक उष्मादत्तासाठी स्पेशल कक्षा निर्माण केलेलं आहे त्या कक्षामध्ये फक्त तेच पेशंट ठेवण्यात येतात त्याच्यासाठी तिथे त्यांना कुडरची सोय करण्यात आलेली आहे आणि त्यांचे स्पेशल पाच बेड रिझल्ट ठेवलेले आहे एक पाच लोकांना आपण एकाच वेळेस देऊ शकतो ट्रीटमेंट तिने आणि त्याच्यामध्ये ज्या गोळ्या औषधं देतात त्याची पण पूर्ण सुविधा ठेवलेली आहे गोळ्या औषधं उपलब्ध करून ठेवलेले आहे त्यांना जे सलाईम लावायचे असतं उष्माघातामध्ये ते पण अवेलेबल करून ठेवलेले आहे तर जर काही गरजू पेशंट नक्षल की ज्याला गरमेचा खूप त्रास झाला तर त्याला आपण इथे ॲडमिट करू शकतो त्यासाठी जास्त उन्हात तुम्ही बाहेर जाऊ नका जर जायचं आवश्यकच असेल तर तुम्ही टोपी घालून पांढरं कपडं घालून कपडे डोक्यावर ओढून वगैरे जा पाणी जास्तीत जास्त जेवढं तुम्ही जास्तीत जास्त पाणी पितील yes. त्याच्यातने उष्णता ही कमी होईल घाम येईल त्याच्यानंतर लिंबू शरबत किंवा केळी ज्याच्यात पोटॅशियम असतं केळीमध्ये लिंबू शरबामध्ये सोडियम क्लोराईड असतात हे जे तीन महत्वाचे आहे हे शरीरातले कमी नाही होणार त्याच्यासाठी या गोष्टी आहारात ठेवा थे ज्याच्याने आपल्याला गर्मीचा त्रास जास्त होणार नाही आणि बाकी कम, कमी कमीत कमी उन्हात यायचा प्रयत्न करा जर आलंच तर मग टोपी घालून